प्रचार आता जोरात
हा विषय इथं नाही.
पण वयावरून टीका.
तुम्ही कुठलाही विषय कुठेही घेऊ नका. मी ह्याच्याकरता तुमच्याशी बोलत नाही. मी आलेलो आहे इथली पाहणी करायला.
पण माळेगाव कारखाना निवडणुकीत मीटिंगमध्ये बिझी होता, तिकडे आले नाहीत असं सवाल आहे.
ही पाहणी, एक मिनिट, ते मी हे तुम्ही उठवताय, तुम्हाला दुसरा उद्योग नाही, त्याच्यावर तुम्ही उठवताय. मी माझं काम करत होतो. मी ताबडतोब कलेक्टरला सांगितलं की मृत पावलेल्यांच्या नातेवाईकांना ताबडतोब रक्कम जाहीर करा, जखमींना पूर्ण खर्च राज्य सरकारकडनं करा. आम्ही आमचं काम करत असतो. कधी कधी काही काहींना TRP वाढवण्याच्या करता आमच्या तोंडी काही पण शब्द टाकतात. पेट्रोल सोडण्याचं म्हटलं की पेट्रोल चोरण्याचं म्हणून टाकतात. म्हणजे कारभार चाललेला आहे. म्हणजे त्या पूर्वीच्या काळामधली जी मीडियाची उंची होती, मी तर जाहीर केलं, मी माझं जर शब्द तोंडातनं निघालेला असेल तर मी राजकारणातनं निवृत्त येईल. ज्यांनी बातमी दाखवली त्यांनी मग स्वतः आपण चुकीची बातमी दाखवली म्हणून ते क्षेत्र सोडून द्यावं, पण तेवढे त्यांचा धाडस होणार नाही.